आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघावरून आता महाविकास आघाडीमध्ये वादंग होण्याची शक्यता आहे, कारण पारनेर नगर मतदारसंघावर ठाकरे गटाच्या उपजिल्हा प्रमुखांनी दावा केलाय. तर हा मतदारसंघ ठाकरे गटाला सोडला नाही तर बंडखोरीचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. पारनेर नगरमधील आमदारकीचा राजीनामा देऊन निलेश लंके यांनी खासदारकीची निवडणूक खरं तर लढवली होती आणि आता याच विधानसभा मतदारसंघातनं त्यांच्या पत्नी राणी लंके निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र ठाकरे गटानं या मतदारसंघावर दावा केल्यानं निलेश लंके यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.
राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून आले, मग एकदा निवडून आले, हे तीनदा निवडून आले, मग ताकद असल्याशिवाय <clears throat> तीन वेळा निवडून येत होता का? मतविभाजनाचा फायदा किंवा आमदार आवटे साहेबांच्या विषयीची थोडीफार नाराजी याचं रूपांतरित मत झालं, परंतु ऑप्शनल केसमध्ये त्यांना खासदार केलं म्हणलं ती जागा शिवसेनेला द्यावं ना, तो मनाचा मोठेपणा त्यांनी दाखवावा.
आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघावरून आता महाविकास आघाडीमध्ये वादंग होण्याची शक्यता आहे, कारण पारनेर नगर मतदारसंघावर ठाकरे गटाच्या उपजिल्हा प्रमुखांनी दावा केलाय. तर हा मतदारसंघ ठाकरे गटाला सोडला नाही तर बंडखोरीचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. पारनेर नगरमधील आमदारकीचा राजीनामा देऊन निलेश लंके यांनी खासदारकीची निवडणूक खरं तर लढवली होती आणि आता याच विधानसभा मतदारसंघातनं त्यांच्या पत्नी राणी लंके निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र ठाकरे गटानं या मतदारसंघावर दावा केल्यानं निलेश लंके यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.
राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून आले, मग एकदा निवडून आले, हे तीनदा निवडून आले, मग ताकद असल्याशिवाय <clears throat> तीन वेळा निवडून येत होता का? मतविभाजनाचा फायदा किंवा आमदार आवटे साहेबांच्या विषयीची थोडीफार नाराजी याचं रूपांतरित मत झालं, परंतु ऑप्शनल केसमध्ये त्यांना खासदार केलं म्हणलं ती जागा शिवसेनेला द्यावं ना, तो मनाचा मोठेपणा त्यांनी दाखवावा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.